कुमारी तन्वी शिंदे ही माझी विद्यार्थिनी, याने आज खूप छान असा पॉप बनवलेला आहे. ज्यावेळेस आपण वाढदिवस साजरे करतो त्यावेळेस हा पॉप आपण उडवत असतो आणि तोच पॉप तिने या ठिकाणी बनवलेला आहे. घरामध्ये पडलेला एक पुठ्ठा घेऊन त्या पुठ्ठ्यापासून तिने तो पॉप तयार केलेला आहे. म्हणजेच टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जी असते ती वस्तू या ठिकाणी तिने तयार केलेली आहे. घरामध्ये पडलेला पुठ्ठा आणि त्यासोबत तिने एक फुगा घेतलेला आहे आणि तो फुगा त्या ठिकाणी त्या पुठ्ठ्याला जोडलेला आहे व त्या ठिकाणी तिने पॉप तयार केलेला आहे. खूप छान तिने असा पॉप बनवलेला आहे.
पासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. हे काय लावलेलं आहे तर पुठ्ठा लावलेला आहे आणि पुठ्ठा लावलेला आहे, त्याच्या खाली तिने या ठिकाणी रबर लावलेला आहे, म्हणजे जो फुगा असतो तो फुगा लावलेला आहे आणि तो फुगा लावून त्या ठिकाणी तिने हे पॉप बनवलेलं आहे. बघा, हे असं ओढलं याच्यामध्ये काय जे असेल ते पूर्ण बाहेर येते. आपण पण सगळ्यांनी अशाच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवायच्या आहेत, जेणेकरून त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे. आता हे पान तिने फेकलेलंच होतं, हा जो पुट्टा फेकलेलाच होता, पण तिने डोकं लावलं की कशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो आणि त्या ठिकाणी उपयोग करून तिने हे बनवलेलं बनवलेलं आहे. सांग सगळ्यांना कशा पद्धतीने बनवलं ते सांग ना, कसं बनवलं ते सांग ना, काय घेतलं कसं केलं ते सांगायचं आपल्याला सगळ्यांना.
एक पुट्टा घेतला आणि ते असा जोडवला, त्याला रंग केला आणि याच्यावर असा चिकट टेप लावून फुगा कापून तेव्हा असा जोडून याच्यावर चिकट टेप लावून याच्यात हे हे चित्र काढून हे नाही का फुगा लावून हे असं बनवले.
हा, एक पुट्टा घेतला, हा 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 फुगा चिटकवलाय का तू इथं?
हा, चिकट टेप लावून.
हा, चिकट टेपने तिने फुगा चिटकवलेला आहे. हे बघा, फुगा पण दिसतोय आपल्याला आणि हा फुगा या ठिकाणी चिटकून तिने ती वस्तू बनवलेली आहे. आता याच्यामध्ये जे टाकलेलं आहे तिने कचरा टाकलेला आहे किंवा म्हणजे कागदाचे तुकडे टाकलेले आहेत. याच्या अगोदर तिने आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त माझं स्वागत करण्यासाठी सर्व मुलांनी या ठिकाणी गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या होत्या अगोदर आणि त्या ठिकाणी ते उडवलेलं होतं. पण आता आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये कागद जे आहे, कागदाचे तुकडे जे आहेत ते कागदाचे तुकडे याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि त्या ठिकाणी आपण ते बघत आहोत. उडून दाखव सगळ्यांना. बघा कशा पद्धतीने ते उडत आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेचं मला त्यांनी छान गिफ्ट दिलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी, मी ज्यावेळेस वर्गामध्ये आले त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांनी माझं स्वागत करण्यासाठी गुलाबाच्या पाकळ्या, काहींनी कागद जे आहेत कागदाचे बारीक बारीक तुकडे करून माझ्या अंगावर टाकलेले आहेत. खरंच आनंद वाटला मला या गोष्टीतून की विद्यार्थ्यांना पण आवड आहे, शिक्षणाची आवड आहे, प्लस शिक्षकांची आवड आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी माझं इतके छान पद्धतीने वर्गात स्वागत केलं. माझा तास होता इंटरव्हल नंतरचा पहिला तास आणि मी वर्गात आले. जोपर्यंत मी खाली बसलेले होते, म्हणजे इंटरव्हल आमची चालू होती आणि मी खाली बसलेले होते, सर्व विद्यार्थी माझी वाट बघत होते की मॅडम वर्गात चला, वर्गात चला. मला माहिती होतं यांनी काहीतरी माझ्यासाठी सरप्राईज केलेला आहे आणि छान सरप्राईज माझ्या मुलांनी मला केलेला आहे. त्यांचं सरप्राईज मला वाट आवडलेला आहे. Thank you very much.